आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, मेट्रो 3 जी देशातली सर्वात लांब सिंगल अंडरग्राऊंड मेट्रो लाईन आहे, तिचा टप्पा 2A हा आपण सुरू करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की कफ परेडपासनं आरे सीप्स पर्यंत एकूण 33 किलोमीटरची याची लांबी आहे. या लांबीपैकी मागच्या काळामध्ये जवळपास 13 किलोमीटरची लांबी आपण सुरू केली होती आणि आज 9 किलोमीटरची लांबी त्याची आपण सुरू करतो आहोत. आणि बीकेसी पासनं तर आचार्य अत्रे चौकापर्यंत 9 किलोमीटरचा मेट्रो 3चा पल्ला आज जनतेकरता, लोकांकरता खुला होतोय. उद्या सकाळपासून याचे ऑपरेशन्स हे नियमित सर्वांकरता सुरू असतील.